आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज अंतरवाली सराटी येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरेची अंमलबजावणी करा, तसेच मराठा समाज लोकसभेत सर्वत्र उमेदवार उभे करणार आहे, हा समाजाचा निर्णय, परंतु आपण लोकसभा लढणार नाही असं प्रतिपादन जरांगे पाटील यांनी केलंय. पाहूयात.
एक तर मराठ्यांचं असं आहे, लढाईला उतरलं तर मरायचं, नाही तर विजयाचा टिळा लावून यायचं. मी हटत नसतो, तुम्हाला सांगतो, पुढच्या मॅटरमध्ये आरक्षणाचा विषय ते द्या. तुम्ही जर मला असाच छेडायचा प्रयत्न करता तर मी पुढच्या सुद्धा मॅटरमध्ये पडन सगळ्या. मी मरायला भेट नाही.
पाटील, तुम्ही म्हणताय की वारंवार की समाज निर्णय घेईल, समाज निर्णय घेईल.
पाटील, असं बोललं जात आहे.
समाजानं आता निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेसोबत लोकसभेसोबत वाराणसी ते गोव्यापर्यंत ते गुजरातपर्यंत उमेदवार उभा करणार आहे आणि समाजानं जर असा निर्णय घेतला तुम्हाला उभं करायचं तर तुमचा निर्णय काय असणार?
नाही, राजकारण खरंच सांगतो मी, माझा मार्ग नाही, परंतु मी मायबाप समाजाला मानतो, समाज माझा मालक आहे, मी समाज नाही. आणि हे मात्र खरं आहे की ते पार गुजरात पासून ते काय तिथपर्यंत फॉर्म भरणार तर महाराष्ट्रात, हे मात्र खरं आहे. आणि तो समाजाचा निर्णय माझा नाही, मी मालक नाहीये समाजाचा, मुलगा म्हणून काम
पाटील,
जर समाजाला म्हटलं जर तुम्ही उभा राहा लोकसभेला किंवा विधानसभेला.
करतोय. नाही नाही, राजकारण माझा मार्गच नाही. यातलं आपल्याला जे कळत नाही ते नाही. तर मग आता इतकं मला त्यांच्याविषयी समजा फडणवीस साहेबांनी एवढा द्वेष मराठ्यांचा, मग मी बी द्वेष करणारच ना, मी म्हणणार नाही ना, मग बघतो ते राजकारण मार्गच नाही. उगा बोलायचं म्हणून मी बोलत नाही, विरोध केला तरच करतो. फक्त त्यांनी हे षडयंत्र फडणवीस साहेबांनी थांबावे, त्यांचं आमचं शत्रुत्व नाहीये. पुढे व्हिडिओ व्हायरल कर, रेकॉर्डिंग व्हायरल कर, ते डबडे दोन चार नेऊन बसव, त्यांना बोलायला लाव, हे असले गचपाणी गुचपाणी कुठून सापडून आणतात, 10-5 रुपयासाठी विकणारे लोक. हे एवढा मोठा करोडोचा समाज आहे, त्यांचा कशाला अपमान करून अंगावर घेता फडणवीस साहेब? हे सगळं बंद करून टाका. तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगतो, गोडी गुलाबीनं आपण हे आंदोलन हाताळा आणि आमचं आहे ते आमचं आरक्षणाचा विषय मार्गी काढा. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. तुम्ही चिडचिड करा, जास्त फसणार. तुम्ही शोधून बघा, तुम्ही जेवढे डाव टाकले तेवढे तुमच्या अंगलोट आलेले, तेवढे पण. आता जो डाव टाकला आंबेडकर साहेब मध्ये तो सुद्धा तुमच्या अंगलोट येणार, बघा येतोय का
पाटील, असं बोललं जात आहे की म्हणजे मराठा आंदोलकांच्या आडून कुठेतरी म्हणजे बीजेपीला मतदान नाही करायचं, मग कुठल्या पक्षाला मतदान करायचं असंही समजा.
नाही नाही, हे सुद्धा डोक्यात नाही. ते कोणाला करायचं आणि काय करायचं. मराठीच उभं राहायला लागलेत म्हणतात, मराठीच फॉर्म भरणार येत, तिथं बीजेपीला मतदान करायचं नाही, दुसऱ्याला करायचं.
आणि मराठा
दुसरे शाने नाही तर हे बी शाने नाहीत. आपली प्रकार भूमिका, ते कोणते शाने आहेत? त्यांनी बी इतके दिवस कार्यक्रमात लावला ना आमचा. सांगतो ना एकच उदाहरण तुम्हाला. समजा तुमच्या मतानुसार जर चालू आहे बीजेपीला मतदान नाही करायचं मग दुसऱ्याला करायचं. अहो त्यांनी ठराव केलेला आहे सर्वपक्षीय की मराठ्यांच्या तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर एक महिन्याचा वेळ द्या. आपण 40 दिवसाचा दिलेला आहे. ते तरी कोणत्या धडाचे आहेत? त्यांच्या ठरावाचं काय झालं विरोधी पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या?
त्यांचं ठरावाचं काय झालं? कोणतं जे आमचं कोणी चांगलंच करत नाहीये. आमची भूमिका स्पष्ट आहे. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आजच्या कॅबिनेट द्यावी, हेच मराठे त्यांना डोक्यावर घेऊन नाचते, त्यांचं आमचं शत्रुत्व नाही. पण नाही दिलं आणि तुम्ही आडवे शिरले, गुन्हे दाखल करीन, ते चाळे करीन, तसले ते रडके चाळे, मी गुन्हे दाखल करीन, बया बया माणसाला गुतवीन, जेसीब्या गुतवील, तुझी SIT करील, कुठं क्लिपाचा आणि कुठं काय ते डुप्लिकेट मुंडके जोडीन, तुला जेलमध्ये टाकील, किंवा आणखीन काय काही प्रकार ते 10-15 बसिलेत, आणखीन 20 जण राहिलेत मीडियात बोलायला. हे ट्रॅप आहे, त्यांचा पुरा ट्रॅप संपलेला नाहीये. ह्यो फक्त डाव आहे त्यांचा, ह्यो आत्ताचा बी डाव आहे गुन्हे दाखल करायचा 10% आरक्षण घेण्यासाठी. आम्ही घेत नाही ते. फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तुम्हाला सगळे स्वारीची अंमलबजावणी करून गॅजेट तिन्ही घ्यावं लागणार आहे, तुम्हाला त्याशिवाय सुट्टी आहे. तुम्हाला वाटत असेल सत्ता माझ्या हातात आहे, सत्तेचे पुढे शानपण चलत नाही, चलतं. आम्ही ते मोडून टाकणारे शब्द आता मागचे. जर राजकारणात लागलं तर ते संपित येत. असं एक लोकात.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, अंतरवाली सराटी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.